नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सेवन Star News. विटा येथील खानापूर पंचायत समितीत सोमवारी नागरिकांची एकच झुंबड उडाली. यावेळी सर्वसामान्य नागरिकांनी लाभ मिळवण्यासाठी पंचायत समितीच्या आवारात ठिय्या मारला. संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष व जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास बाबर यांनी सोमवारी खानापूर पंचायत समितीच्या दारातच सर्वसामान्य नागरिकांसाठी एक महामेळावाच भरविला होता. या मेळाव्यात संजय गांधी निराधार, श्रावणबाळ योजना व अपंग पेन्शन अशा विविध योजनांच्या लाभार्थ्यांनी खानापूर तालुक्यातून हजेरी लावली होती. यामध्ये जुन्या लाभार्थींच्या अडीअडचणी सोडवून त्यांच्या तक्रारींचे निरसन व नवीन प्रस्ताव दाखल करून घेण्यात आले. यावेळी लाभ घेण्यासाठी आलेले नागरिकांचे म्हणणे स्वतः अध्यक्ष सुहास बाबर यांनी जाणून घेऊन त्यांच्या समस्या सोडविल्या.
काही लोकांना पेन्शन ऑटोमॅटिक बंद झाले, ज्यांचे अठरा वर्ष मुलं झाली म्हणून त्यांना बंद झाले. पण आता शासनाच्या नव्या नियमाप्रमाणे ज्या मुलांचं वय पंचवीस आहे तोपर्यंत त्या लोकांना पेन्शन चालू असते. पण काही टेक्निकल अडचणीमुळे अनेक लोकांचे पेन्शन त्या ठिकाणी बंद झाल्या होत्या. मग ज्या नवीन दोनशे तीस प्रस्ताव आहेत ती सर्व लोकं जे पेन्शन चालू आहेत पण काही कारणामुळे टेक्निकल अडचणीमुळे ज्यांच्या बंद झाल्या त्यांच्या अडचणी समजून घेण्यासाठी आपण त्या लोकांना आणि ज्या लोकांना नवीन पेन्शनचे प्रस्ताव चालू करायचे आहेत त्या सगळ्या लोकांना आपण या ठिकाणी एकत्र येऊन त्यांचा मेळावा या ठिकाणी घेतला होता. आणि दोनशे तीस प्रस्ताव त्या ठिकाणी आपल्याकडे पात्र प्रस्ताव आले होते. दोनशे तीसपैकी जवळपास दोनशे आठ प्रस्तावांना आपण त्याला मंजूर दिले. एकही प्रकरण नामंजूर नाही आहे. आणि जे लोक अनुपस्थित होते किंवा ज्या लोकांची कागदांची अपूर्तता होती त्या लोकांसाठी आपण फेर चौकशी करून त्या लोकांना परत प्रस्ताव सादर करायला दाख सांगितले. आणि ज्या नवीन प्रस्ताव म्हणजे जे आज ज्यांचे कागदपत्र दाखल झालेत ते सगळे प्रस्ताव आपण एकत्र त्या ठिकाणी कलेक्ट केलेत. ते सगळे प्रस्ताव आमच्या स्तरावरती त्या ठिकाणी ऑनलाईन दाखल करून तहसीलदार ऑफिसमधल्या सगळ्या मंजूर घेऊन येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये त्याही लोकांची एक नवीन मिटिंग आपण लावून त्यांचे प्रस्ताव मंजूर करून देतोय.
खानापूर तालुक्यातून आलेल्या सर्वसामान्य नागरिकांना योग्य सेवा मिळावी या हेतूने योग्य नियोजन करण्यात आले होते. प्रशासकीय कर्मचारी जागोजागी बसवून त्या ठिकाणी नागरिकांना योजनेची सविस्तर माहिती देत होते.
काही दिवसामध्ये आचारसंहिता लागेल आणि आचारसंहिता लागल्यामुळे परत तीन ते चार महिने त्या ठिकाणी मिटिंग होणं अवघड होईल. आणि जर असा प प प्रोलॉंग झाला मिटिंग तर त्यावेळेला खऱ्या लाभार्थींना आपण न्याय देऊ शकत नाही, म्हणून आपण ही मिटिंग या ठिकाणी एकत्र केली. पंचायत समितीमध्ये घेण्याचा उद्देश असा होता की बऱ्याच वेळेला अपंग आणि दिव्यांग लोक त्या ठिकाणी पेन्शनसाठी येतात. म्हणजे तुम्ही आज आला असता तर कदाचित तुम्हाला आधी बघायला मिळालं असतं, काही मुलांना उचलून आणावं लागलं आणि प तहसीलदार ऑफिसमध्ये जात असताना पायऱ्या चढून वर जाणं, जिना चढून जाणं त्या ठिकाणी शक्य होत नाही. म्हणून हा मेळावा आपण ह्या पंचायत समितीच्या आवारात ऑफिशियल परवानगी काढून या ठिकाणी त्यांचा मेळावा आयोजित करून घेतला होता.
तर या ठिकाणी स्वतःसोबत काही महिला जेवण देखील घेऊन आल्या होत्या. या मेळाव्यात योग्य लाभ मिळाल्याने नागरिकांनी समाधान देखील व्यक्त केले.
लोखंडे, राहणार करंजे.
आणि मी संजय गांधी निराधारचा फॉर्म भरला होता, माझं काम झालेलं आहे.
माझे नाव प्राची प्रशांत धोत्रे, मी विटा येथे राहते. संजय गांधी निराधार योजनेसाठी मी पूर्तता केली होती, ती माझी पूर्तता मंजूर झाली, त्याच्याबद्दल मी आभारी आहे.
Chandrakant Jadhav, seven star news, Vita.